माझ्या भक्ताला जगाने मानावं म्हणून देव स्वतः आपल्या भक्ताचा मीडिया पार्टनर होतो. कीर्ती मुख त्या
नारायण कीर्ती मुखाचे.
देव स्वतः आपल्या भक्ताचा मीडिया पार्टनर बनतो, न्यूज रिपोर्टर बनतो देव. देवानं आपल्या भक्तांची कीर्ती एवढी वाढवली. रामाचे मंदिर प्रत्येक गावात असतीलच असं नाही, पण देवाचा जो भक्त आहे मारुतीराय सेवक, मारुतीरायाचे मंदिर प्रत्येक गावामध्ये आहे. तुकोबरायांची कीर्ती एवढी आहे, ज्ञानोबरायांची कीर्ती एवढी आहे, छत्रपतींची कीर्ती एवढी आहे. दोनच गोष्टी सांगतो आणि सेवा संपवतो, कीर्ती आणि प्रसिद्धीमधला फरक. प्रसिद्धी वेगळी आणि कीर्ती वेगळी. प्रयत्नानं जी मिळत असते ती प्रसिद्धी आहे आणि कर्तृत्वानं जी सिद्ध होत असते, कर्तृत्वानं जी मिळते ती कीर्ती आहे. ज्ञानोबरायांचं कर्तृत्व सिद्ध झालेलं आहे, तुकोबरायांचं कर्तृत्व सिद्ध झालेलं आहे, शिवांचं कर्तृत्व सिद्ध झालेलं आहे. काय कर्तृत्व केलं? आपल्या पित्याचं वचन पालन केलं. प्रतिपद चंद्ररेखेव वर्धिष्णोर विश्ववंदितः शासनो शिवस्य मुद्रा भद्राय राज्यते. हे वचन हृदयाशी बाळगून छत्रपतीने दिवसाचा रात्र रात्रीचा दिवस असा अहोरात्र लढाया केल्या. जमिनीवर फार कमी काळ झोपले असतील, मला तर वाटतंय घोड्यावरच झोप घेतली असेल, पण असं करत असताना हे कर्तृत्व दाखवून दिलं आणि कर्तृत्वामुळं त्यांची कीर्ती अजरामर आहे. भगवत भक्तांची कीर्ती होण्यासाठी देव प्रयत्न करतो, एवढंच नाही तर देव स्वतः मागं जातो आणि आपल्या भक्तांना पुढं हे करतो. जी समाजाच्या संबंधाने लौकिकाची चिंता आहे ती पण चिंता त्या देवानं संपवली. म्हणून तुकोबाराय म्हणतात तुझं आई विठ्ठली. आणि तिसरी जी चिंता आहे ती कल्याणाच्या संबंधाने उद्धाराची चिंता. आतापर्यंत आपण चिंतनामध्ये तेच पाहिलं, त्या अजामिळाचा उद्धार केला, वाल्याचा उद्धार केला, वेश्या गणिकेचा उद्धार केला, दुराचारी पापी असणाऱ्या भक्तांचा उद्धार केला. तुकोबाराय म्हटले मी तर एवढा पापी नाही, ते पापी असतील, माझ्या तर परंपरेमध्ये माझ्या पिढीमध्ये आजपर्यंत आठ पिढ्या झाला परमार्थ चालू आहे आणि मी एवढा पापी नसताना मला काय अडचण आहे. पापी म्हणो तरी आठवितो पाय, दोष बळी काय तया हुनी. ज्ञानेश्वर.
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
महाराज.